बोगस कर्ज प्रकरणामध्ये विखे पाटलांना सुप्रीम कोर्टानं दणका दिलाय. विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या 9 कोटी बोगस कर्जमाफी प्रकरणी संचालकांविरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आणि या प्रकरणी आता जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अरुण कडू यांनी तक्रार दाखल केली होती. राधाकृष्ण विखे पाटील यांनी सत्तेचा गैरवापर केल्याचा आरोप यावेळेस कडूंनी केलाय.
हा जो 9 कोटीचा कर्जमाफीचा विषय आहे, शासनाच्या लक्षात आल्यानंतर शासनाने ते 9 कोटी रुपये परत भरून घेतले. म्हणजे कारखान्याने बँकेकडे दिले, बँकेने शासनाकडे ते पैसे परत भरले. परंतु या 5 वर्षाचा मधला 5 वर्षाचा कालावधी याच्यात गेला आणि त्या 5 वर्षात 6% व्याजाचा प्रश्न उपस्थित झाला होता. अद्यापर्यंत तोही प्रश्न मिटलेला नाही. शासन ज्यावेळेस त्या 6%ची वसुली करेल, ती वसुली मात्र सभासदांच्या माथी मारली जाईल आणि त्यालाही आमचा विरोध राहील.